कोणालाही जमणार नाही अशी क्रांती करून दाखवली. जातीवादाला देऊन टक्कर 14 रोंजळ भरून दाखवली, 14 रोंजळ भरून दाखवली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म 14 एप्रिल 1891 रोजी मध्य प्रदेशातील महू या गावी झाला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पूर्ण नाव भीमराव रामजी आंबेडकर असे होते. त्यांच्या वडिलांचे नाव रामजी तर आईचे नाव भीमाबाई असे होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे लहानपणापासून खूप हुशार होते, खूप हुशार होते. त्यांना शालेय जीवनात असताना अस्पृश्यतेचे चटके सहन करावे लागले. तेव्हाच त्यांनी दीनदलितांचा उद्धार करायचे ठरवले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी डॉक्टरेट व बॅरिस्टर या पदव्या प्राप्त केल्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे पहिल्यापासूनच शेतकरी, शेतमजूर व शोषित दलितांच्या हक्कासाठी व न्यायासाठी लढले. त्यांनी शिक्षण या प्रबोधनातून लोकांना शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा असा मोलाचा संदेश दिला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नेहमी म्हणायचे, 100 दिवस शेळी बनून जगण्यापेक्षा एक दिवस वाघ म्हणून जगा. भारतभूमीच्या मुकुटातील एक हिरा निखळला होता. भारतभूमीच्या मुकुटातील एक हिरा निखळला होता. विश्वाला करून प्रकाशित आज प्रज्ञा सूर्य मावळला होता, आज प्रज्ञा सूर्य मावळला होता. होय मित्रांनो, आजचाच तो दिवस आहे, 6 डिसेंबरचा दिवस, जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे महापरिनिर्वाण दिन झाले होते. मित्रांनो, येणाऱ्या पिढ्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार, कर्तृत्व आणि असामान्य विचार करावेत म्हणून आज त्यांना अभिवादन केले जाते. त्यांच्या विचारांचे स्मरण केले जाते. मित्रांनो, जाता जाता एवढेच म्हणते की पुस्तकांच्या मशाली हातात घेऊन अज्ञानाच्या काळोखाशी समर असतात. पुस्तकांच्या मशाली हातात घेऊन अज्ञानाच्या काळोखाशी समर असतात. मोठी माणसं गेली तरीही त्यांचे विचार अमर असतात, त्यांचे विचार अमर असतात. धन्यवाद.